वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून विलास गावडे हे नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात असून शहरात त्यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळतोय. शहरात यावेळी परिवर्तन पाहिजे अशी प्रत्येक मतदाराची इच्छा असून काँग्रेसची सत्ता आल्यावर सर्वप्रथम आरोग्याचा प्रश्न मार्गी लावू असा विश्वास यावेळी विलास गावडे यांनी व्यक्त केला आहे.
आज वेंगुर्ला नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाची निवडणूक आहे, <clears throat> परंतु आम्ही आता जनमानसामध्ये फिरतो, मतदारापर्यंत पोचतो. प्रत्येक मतदाराची इच्छा आहे की यावेळी परिवर्तन पाहिजे, की आज एक मूलभूत ज्या गरजा आहेत शहरातल्या, त्यात महत्त्वाची जी गरज आहे, गेली चाळीस वर्षे या ठिकाणी रुग्णांना सेवा नाही आहे, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यासाठी लोकांना बांबोळी येथे जावं लागतं आहे, कोल्हापूर येथे जावं लागतं आहे, केएलईमध्ये जावं लागतं आहे. तर हा प्रश्न आम्ही घेतला की आज वेंगुर्ला नगर परिषद जर काँग्रेसची आली तर निश्चितपणे इथे काँग्रेसच्या माध्यमातनं, नगरपालिकेच्या सहकार्यातनं आणि लोकांच्या सहकार्यातनं सुसज्ज असं रुग्णालय उभारू आणि सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी सेवा देऊ. हा एक मोठा प्रोजेक्ट येत्या काळामध्ये निश्चितपणे काँग्रेसची सत्ता आल्यानंतर हाती घेऊ. आज तोच प्रश्न सर्व विरोधक घेत आहेत की गेले चाळीस वर्ष या विरोधकांना रुग्ण दिसले नव्हते, परंतु ज्यावेळी विलास गावडे मैदानात आले त्यावेळी ह्यांची गल्लोगल्ली नाके नाक्यावर मिटिंग घेण्याची आज मंत्र्यांची परिस्थिती आली. दोन दोन मंत्री आज एका काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात राजरोसपणे फिरत आहेत आणि ही जनता बघते आहे. आणि हे जनतेला मान्य नाही की एक छोट्याशा निवडणुकीसाठी शहरातील बाहेरची लोकं येऊन इथे आश्वासनं देत आहेत. त्यामुळे इथले लोकं फार नाराज आहेत मतदार, की छोट्या इलेक्शनसाठी बाहेरची येऊन लोकं आश्वासन देऊन राष्ट्रीय लेवलची लोकं इथे यावीत अशी प्रकारची जे काय उल्लंघना आणि जी चाललेली आहे त्यामुळे लोकांमध्ये पण नाराजी आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी पूर्णपणे लोक आहेत, बहुमत आहे आणि निश्चित काँग्रेसची सत्ता बहुमताने येणार याची मला पूर्ण खात्री आहे. कारण लोकांचा विश्वास हा आता आपल्या उमेदवारावर आणि पॅनलवर पूर्णपणे झालेला आहे. आणि आम्ही या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन लोकांच्या मनातले विषय आहेत, समस्या आहेत, ते आज या ठिकाणी आम्ही जाणून घेतो आणि लोकांना विश्वास आहे की आम्ही केवळ इलेक्शनासाठी फिरत नसतो, तर यापूर्वी केलेली कामं आहेत ती लोकं आता आम्हाला सांगायला लागली की हो, तुम्ही इलेक्शनासाठी कामं करत नाहीत, तर तुम्ही यापूर्वी वीस वर्ष कामं केलेली आहेत, मग आज आमचा अधिकार आहे की तुम्हाला मतदान करायचा आणि ती संधी आज आम्हाला प्राप्त झाली. अशा पद्धतीची मतदारांची आज या ठिकाणी चर्चा आणि चालू आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अ,
धनशक्ती विरुद्ध आमची आम्ही जनशक्ती आहे हे एवढं सांगू इच्छितो मी की धनशक्तीचा काही फायदा होणार नाही. लोकांचं पक्कं मत ठरलेलं आहे आणि हे लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळी आम्हाला परिवर्तन करायचंच आहे आणि तरी हे लोक आता धनशक्तीचा वापर करतायत. कुठच्याही प्रकारे धनशक्तीचा वापर या ठिकाणी मतदार घेणार नाहीत आणि त्यांच्या आमिषाला बळी पडणार नाहीत. पूर्णपणे लोक आता आपल्या विकासासाठी, आरोग्याच्या अ, अ, हॉस्पिटलसाठी लोक पूर्णपणे आमच्या पाठीशी आहेत.